दिवाळीसारख्या आनंदाच्या सणाच्या तोंडावर मूर्तिजापूर तालुक्यातील कारळी गावातील एका शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कारळी गावातील 60 वर्षीय शेतकरी भारत श्रीराम ननीर यांनी 19 ऑक्टोबर रोजी आपल्या शेतात जाऊन विष प्राशन केले. त्यांच्याकडे सुमारे 3 एकर शेती होती. विष घेतल्यानंतर त्यांना अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. 22 ऑक्टोबर रोजी त्यांचा अंत्यसंस्कार कारळी इथं करण्यात आलाय. त्यांनी आपल्या स्वतःच्या शेताची परिस्थिती पाहून विष घेतलं. त्या शेतकऱ्यावर जिल्हा मध्यवर्ती अकोला बँक माणा शाखेचे सुमारे 2 लाख रुपयांचं कर्ज होतं. पण खरी शोकांतिका त्यांची शेताची परिस्थिती दळलेली होती. शेताला लागून असलेल्या सुलतानपूरच्या धरणाचं पाणी पूर्ण त्यांच्या शेतात राहतं. शेतकरी भारत ननीर यांनी धरणाच्या अगदी लागून असलेली शेती व इतर शेतकऱ्यांची धरणाखाली आली. मात्र त्यांची शेती धरणाच्या प्रकल्पग्रस्तात न गेल्यामुळे त्यांना दरवर्षी या पाण्याचा फटका बसत होता. शेत पाणी खाल्लं जायचं. दरवर्षी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होतं. मेहनत करूनही फळ मिळत नव्हतं. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं त्यांच्या शेतातील संपूर्ण सोयाबीन जळून खाक झालं. दिवाळीच्या तोंडावर नापिकी व बँकेचं कर्ज असल्यानं शेतकरी हवालदिल झाला होता. या चिंताग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसानीमुळे चिंता मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यांनी अखेर स्वतःचा आयुष्याला शेवट करून घेण्याचा मार्ग निवडला आणि त्यांनी आपल्या शेतात स्वतः आत्महत्या केली. या शेतकऱ्याला एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. दिवाळीच्या दिवशी त्यांच्या घरात चूर्ण होती. केवळ शोकाकुल वातावरण पसरलेला होता. शासनानं याकडे गंभीर लक्ष देऊन शेतकऱ्यांना त्वरित न्याय द्यावा अशी मागणी जोर धरती आहे. India news R7 मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.